गेल्या 2 दिवसांमध्ये छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सिडको पोलीस ठाणे हद्दीत आणि सातारा पोलीस ठाणे हद्दीतील कुंटणखाना सुरू असल्याचे समोर आले होते. त्यातील 2 मुख्य सूत्रधार पोलिसांनी ताब्यात घेत 5 तरुणींची सुटका केली होती. हे सेक्स रॅकेट राज्यभर आणि देशभरामध्ये सक्रिय असल्याचं पोलीस उपायुक्त नवनीत कावत यांनी सांगितलं आहे. तसेच पोलीस आणखी सखोल तपास याचा करत आहे असंही त्यांनी सांगितलंय. पाहूयात.
शनिवारी सिडको पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल झाला होता पीटा ॲक्टच्या संदर्भात. त्या गुन्ह्याचा तपास करत करत आम्ही सातारा पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये गेलो आणि आमची टीमने तिथे जाऊन एक बंगल्यावर छापा टाकला. त्या बंगल्यावर छापा टाकल्यानंतर तिथे पण पीटाची कारवाई झाली आणि त्याच्या जो मेन एजंट होते प्रवीण आणि राजपूत म्हणून, ते दोघांना आम्ही अटक केलेलं आहे. तर त्यामध्ये 3 मुलीला आम्ही विक्टिम्सला आम्ही रेस्क्यू केले होते. त्यापैकी 2 मुली दिल्लीची होती आणि एक मुली उझबेकिस्तानची होती. तो पुढचे तपास जो आम्ही त्याच्यानंतर तपास केलेला आहे त्यामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की मुली दिल्ली आणि पुणेचे एजंटच्या माध्यमातून आपल्या शहरमध्ये आणली होती. ते आणणारे लोक तुषार आणि प्रवीण होते आणि तिकडचे एजंटचे नाव ते तिकडचे एजंट वेगळे होते. हा जो पूर्ण मोडस आहे बेसिकली त्यामध्ये हे लोक काय करतात, जे मुली त्यांच्या जे घरचा जो बॅकग्राऊंड आहे ते वीक आहे, ते लोनचा त्यांच्यावर भार आहे, पुअर आहे, पुअर बॅकग्राऊंडची आहे आणि त्यांची काहीतरी मजबुरी आहे, ते त्या मुलीला ते बघतात, त्यांना आमिष दाखवतात आणि त्यांना इझी मनीची ते त्यांना गॅरंटी देतात आणि हळूहळू ते मुली हा जो त्यांचा जो जाळ आहे त्यामध्ये ते फसतात आणि फायनली ते प्रॉस्टिट्यूशनमध्ये ते मुली इन्वॉल्व होऊन जातात. तो हे जे प्रकार आहेत ते बघितले तर आपण आपल्या भारताचे जो माहिती त्यांनी आम्हाला दिलेली आहे तर भारताचे मोठे मोठे शहरामध्ये हे त्यांचे एजंटचा प्रकार चालू आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये बघितलं तर सध्या ते त्यांनी जे माहिती दिली ते पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर, MPच्या इंदोर, दिल्ली हे सगळे शहरमध्ये सध्या त्यांच्या जो एजंटचा नेटवर्क चालू आहे. एजंटचे एजंट हे लोक कॉन्टॅक्ट करतात आणि त्यांचा जो हिशोब आहे, त्यांचा जो शेअर आहे तो पण त्याच्याप्रमाणेच असतात की कोणता एजंट कोणत्या एजंटला मुलीचा ते व्यापार करतात. तो हे पूर्ण केसमध्ये माझ्या सगळ्या लोकांच्या एक विनंती आहे की हे लोकांची जो प्रलोभन हे लोक देतात ते त्याच्यावर तुम्ही पडू नये आणि तुम्ही पडलेले असेल तो ॲटलिस्ट पोलिसांना जाऊन तुम्ही भेटा, आम्हाला येऊन भेटा, पोलिसांना जाऊन भेटा आणि तुम्ही सांगा की कुठे कुठे तुम्हाला त्यांनी गैरप्रयोग केलेला आहे तुमच्या आणि आम्ही नक्की तुमची मदत त्यामध्ये करणार.